नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे जामनेरमधून. जामनेर येथे जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांचे जंगी स्वागत. कॅबिनेट मंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री Girish Mahajan हे मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच जामनेर येथे आले असून त्यांचं शहरात जंगी स्वागत करण्यात आलं. जलसंपदा मंत्री Girish Mahajan हे निवडणुकीच्या निकालानंतर मुंबई व नंतर नागपूर येथे अधिवेशनामध्ये होते. त्यांनी नागपूर येथे कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना जलसंपदा खाते मिळाले असून त्यांचा जामनेर येथे जल्लोषात स्वागत करण्यासाठी तालुक्यात व शहरात मोठ्या प्रमाणात रांगोळी काढण्यात आली होती. दुपारी 1 वाजल्यापासून जामनेर शहरात त्यांच्या स्वागतासाठी नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. सायंकाळी त्यांचं आगमन झाल्यानंतर डीजेच्या तालावर नाचत व फटाक्यांच्या आतषबाजी करत ठिकठिकाणी औक्षण करण्यात आलं. जामनेर शहरातून त्यांची जंगी मिरवणूक करण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येनं नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.